शेतात फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर दरोडेखोरांचा जबरी हल्ला. जालना तालुक्यातील थार येथील थरारक घटना. जालन्यात शेतात टेहळणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यावर दरोडेखोरांनी जबरी हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जालना तालुक्यातील थार गावात ही घटना घडली असून या हल्ल्यात विनोद भास्करराव शिंदे हे शेतकरी गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार विनोद भास्करराव शिंदे हे नेहमीप्रमाणे रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास शेतात टेहळणीसाठी गेले होते. यावेळी शेतात तोंडाला रुमाल बांधलेले सात ते आठ संशयित व्यक्ती असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. शिंदे यांनी त्यांना हटकले असता दरोडेखोरांनी त्यांच्यावर सशस्त्र हल्ला केला. दरोडेखोरांनी चाकून वार करत शिंदे यांच्या खिशातील रोख वीस हजार रुपये तसेच बोटातील दोन सोन्याच्या अंगठ्या काढून घेतल्या. त्यानंतर शेतकऱ्याचे हातपाय बांधून दरोडेखोर घटनास्थळावरून फरार झाले. जखमी अवस्थेत विनोद शिंदे यांनी एकशे बारा क्रमांकावर डायल केला असता पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि जखमीला जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून दरोडेखोरांचा शोध सुरू आहे.
मी जालना येथील रहिवासी असून माझी थार येथे शेती आहे गट क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये व मी साडेआठ वाजता शेतावर टहाळणी करण्यासाठी गेले असता दहा वीस मिनिटानंतर मला असे आढळून आले की तिथे सात आठ जण रुमाल बांधून शेतामध्ये आलेले आहेत. तुम्ही काय करत आहात असे विचारणे केले असता त्यांनी माझ्यावर हल्ला केला चाकूने व माझ्या हातातील अंगठी, दोन अंगठी व खिशातील वीस हजार रुपये काढून घेतले व माझे पाय बांध बांधत असता दोन्ही पाय बांधले तेव्हा मी दोन जणांचे मांस खाली घेतले असता मला दोन जणांचे चेहरे दिसले व त्याच्यानंतर त्यांनी माझे हात पण बांधून टाकले आणि मला तिथे सोडून ते पसार झाले.
नाव काय तुमचं?
विनोद भास्करराव शिंदे.
राहणार?
जालना. माझ्या हातामध्ये दोन अंगठ्या होत्या, एक एक तोळ्याची व एक दोन तोळ्याची व खिशामध्ये वीस हजार रुपये पण काढून घेतली व त्यांनी बेदम लाताबुक्क्यांनी मारहाण केली, मानेवर पण मारलं आणि चाकूचाही घाव घातला.
चाकूचा घाव कुठं मारला तुम्ही?
पोटामध्ये.
अ, याची तक्रार केली का तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये?
अ, मला पोलिसांनीच इथं आणून ऍडमिट केलं रात्री साडेदहाच्या सुमारास.
तक्रार दाखल केली का?
तक्रार दाखल करण्यासाठी कोणी आलंच नाही इकडं अजून.
पोलिसाला याची माहिती दिली का आपण?
पोलिसांना माहिती मी एकशे बारावर कॉल केला होता.
हा.
एकशे बारावर कॉल केल्यामुळे पोलीसची गाडी तिथे आली होती. त्याच्यामुळे पोलिसांनी रात्री हे लिहून घेतलं होतं, काय झालं, कसं झालं.
घटना किती वाजता घडली?
ही आठ पन्नासला.
सकाळी?
रात्री.
रात्री.
हो.